ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
अनिल सावंत यांना मोठा धक्का. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी थेट खडेबोल सुनावत घेतला समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची होत असतानाच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अनिल सावंत यांनी पत्रकार परिषद घेत शिवाजी सावंत यांनी घेतलेल्या निर्णयानंतर आपली भूमिका स्पष्ट केली होती. त्या निर्णयानंतर आता प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी थेट अनिल सावंत यांचा कडक समाचार घेतला असून खडेबोल सुनावलेले आहेत. पहा नेमकं काय म्हणले आहेत शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत.
पंढरपूर या ठिकाणी अनिल सावंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की शिवाजीराव सावंतनी घेतलेला परवाचा जो निर्णय आहे, आमदार बबनदादा शिंदे यांच्या मुलाला पाठिंबा द्यायचा, तो निर्णय त्यांचा वैयक्तिक एकट्याचा आहे आणि सावंत परिवार हा त्यांच्याबरोबर नाही. आणि मग पेपरला क्लिप पडली की सावंत परिवार हा अनिल दादांच्या बरोबर असल्यामुळं शिवाजीराव सावंत एकटे पडले आणि त्यांनी जे काही पै पाहुणे त्यांचे म्हणजे पाहुणे रावळे बोलवून घेऊन ती पत्रकार परिषद घेतलेली होती. सावंत परिवार म्हणजे त्यांचे इवाई जावाई किंवा त्यांचे मेहुणे हे कोणी नसून सावंत परिवारामध्ये राजकीय फाउंडेशन शिवाजी सावंतचं मूळ 1992 पासून आहे आणि राजकारणाची सुरुवात मी एकट्याने केली आणि कुठल्याही पाहुणे रावळेच्या जीवावर माझं राजकारण उभा नाही. आणि त्यांनी आम्हाला सांगायची आवश्यकता नाही की सावंत परिवार हा पाहुणे रावळा हा सावंत परिवार कधी आहे, यावेळेस नातेसंबंध जुळल्यानंतरचे पाहुणे ते राजकारणाची सुरुवात करायला त्यांची आमच्यापासून आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी कोणी काम केलेलं नाही. आणि जे त्यांनी पाहुणे रावळे तिथं बोलवले ते आम्ही असंच सांगणार आहे असं बोलून नाही, काम आहे आणि आपल्याला भेटायचं, चर्चा करायची या संदर्भात त्यांनी बोलवले. आणि मूळतः महाराष्ट्रामध्ये राजकीय घराणं सगळ्यात मोठं हे सावंत घराणं आहे जे एका ताकदीनं उभं आहे आणि ते फोडण्यासाठी अकलूजचे मोहिते पाटील यांनी रामकाका मस्के आणि श्रीमंत कोकटे या दोघांना सुपारी दिलेली आहे आणि त्या दोघांनी हा सगळा कट कारस्थान करून त्यांना एकत्र बोलवून कालची पत्रकार परिषद झालेली आहे. परंतु मी सांगू इच्छितो की असं जर त्यांना वाटत असेल की शिवाजी सावंत एकटा आहे, तर मी शिवाजी सावंत असं सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान करतो, मग ते पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, माढा तालुका असेल, माळशिरस असेल, त्या तालुक्यातल्या सर्व तमाम कार्यकर्त्यांना जे शिवाजी सावंत बरोबर पहिल्यापासून काम करतायत त्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की तुम्ही पंढरपूर तालुका आणि मंगळवेढा तालुक्यामध्ये महायुतीचं काम करावं. माझी शिवसेना शिंदे गट असेल, उबाठा गटातले माझे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना मी विनंती आणि सूचना करतो, त्यांनी आजपासून माझ्याशी राहायचं असेल तर महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सावंत परिवारातील अनिल सावंत यांनी यंदाच्या निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हात घेत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. मात्र यंदाच्या निवडणुकीत प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी माढा विधानसभा मतदारसंघासंदर्भात घेतलेल्या भूमिकेनंतर अनिल सावंत यांनी तातडीने पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली होती. मात्र यानंतर प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी अनिल सावंत यांना थेट खडेबोल सुनावत आपली भूमिका जाहीर केलेली आहे. त्या संदर्भात अनिल सावंत आता काय बोलतात याकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.